नमस्कार, मी निशा. आज आपण या व्हिडिओमध्ये सकारात्मकता आणि आत्मविश्वास कसा वाढवायचा याबद्दल बोलणार आहे. मला एक सांगा, कधी असा प्रसंग तुमच्या आयुष्यात आला आहे का जेव्हा तुम्हाला कमी आत्मविश्वासामुळे एखादी संधी गमवावी लागली आहे किंवा नकारात्मक विचारामुळे तुमचं मनोधैर्य खचलं आहे आणि तुम्ही एखाद्या महत्वाच्या निर्णयापासून मागे हटला आहात? मला खात्री आहे आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हे अनुभवलं असणार. आपल्या आयुष्यात आत्मविश्वास आणि सकारात्मकता हे दोन गुण खूप महत्वाचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आत्मविश्वास आणि सकारात्मकता कशी वाढवायची, कोणत्या तंत्रांचा वापर करायचा आणि या दोन गुणांमुळे आपल्या आयुष्यात काय आणि कसा फरक पडतो हे बघणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. आता आत्मविश्वास आणि सकारात्मकता हे एकमेकांवर अवलंबून आहेत का? तर हो, नक्कीच आहेत. सकारात्मकता आपल्या विचारांना, दृष्टिकोनाला आणि भावनांना पॉझिटिव्ह ठेवते, ज्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो आणि आत्मविश्वास आपल्या कृतींना, निर्णयांना आणि यशाला दिशा देतो, ज्यामुळे आपण अधिक सकारात्मक राहतो. या संदर्भात आपण nic vujicic यांचं एक उदाहरण बघूया. निक यांचा जन्म ऑस्ट्रेलियातील मेलबर्न येथे झाला होता. त्यांना जन्मापासूनच टेट्रा अमेलिया सिंड्रोम नावाचा एक दुर्मिळ विकार झाला होता, ज्यामुळं त्यांना हात आणि पाय नव्हते. लहानपणी त्यांना शारीरिक व मानसिक त्रासाचा सामना करावा लागला. त्यांचे मित्र किंवा समाजातील लोक त्यांना चिडवायचे, त्यामुळे त्यांनी निराशा आणि एकाकीपण अनुभवलं होतं आणि या सगळ्यामुळे त्यांच्या मनात आत्महत्येचे विचार येऊ लागले. पण निक यांच्या आई वडिलांनी नेहमी त्यांना प्रोत्साहन दिलं. त्यांनी निकला हे शिकवलं की शारीरिक मर्यादा आपल्या आत्मविश्वासावर आणि इच्छाशक्तीवर मात करू शकत नाहीत. तुझ्याकडे काय नाही याचा विचार करण्यापेक्षा काय आहे याकडे लक्ष दे. त्यांनी निकला नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याची शिकवण दिली. त्यामुळं त्यांनी आपल्या आत्मविश्वासावर काम करण्यास सुरुवात केली. स्वतःला आव्हाने द्यायला सुरुवात केली. त्यांनी मनात ठरवलं होतं की आता हार मानणार नाही. त्यांनी त्यांच्या अपंगत्वाकडे दुर्लक्ष करून आपल्या मानसिक शक्तीवर लक्ष केंद्रित केले. त्यांच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे त्यांनी अनेक अडचणींवर मात केली. अपंगत्व असूनही त्यांनी स्काय डायव्हिंग, सर्फिंग आणि स्केटबोर्डिंग करायला सुरुवात केली. त्यांनी आपल्या भीतीवर मात करून जीवनाचे सगळे आनंद अनुभवायला सुरुवात केली, ज्यामुळं त्यांचा आत्मविश्वास वाढला. निक यांनी लेखापाल म्हणून पदवीही मिळवली आणि त्यानंतर त्यांनी प्रेरणादायी वक्ता म्हणून त्यांचं करिअर सुरू केलं. त्यांनी त्यांच्या बोलण्याच्या कौशल्याचा वापर करून लाखो लोकांना प्रेरित केलं. विविध ठिकाणी भाषणे देऊन लोकांना आत्मविश्वास, प्रेरणा आणि धैर्य दिलं.
निक यांनी अनेक प्रेरणादायी पुस्तकं सुद्धा लिहिली आहेत. लाईफ विदाउट लिमिट्स आणि अनस्टॉपेबल यासारख्या पुस्तकांमध्ये त्यांनी त्यांच्या जीवनातील संघर्ष आणि यशाचे अनुभव मांडले आहेत. त्यानंतर त्यांनी लाईफ विदाउट लिम्स या संस्थेची स्थापना केली आहे, ज्या संस्थेमार्फत ते अपंग लोकांना मदत करतात, त्यांना प्रेरणा देतात. त्यांच्या जीवनातून ते नेहमी लोकांना सांगतात की कोणत्याही परिस्थितीत हार मानू नका. अपंगत्व किंवा कोणतीही शारीरिक मर्यादा असली तरी आपण जर सकारात्मक दृष्टिकोन ठेवून मनाच्या शक्तीनं आणि आत्मविश्वासानं कोणत्याही अडचणीवर मात करू शकतो. आपण जर ठरवलं तर नक्कीच कोणत्याही परिस्थितीत यश मिळवू शकतो. आता आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढवायची कशी? तर पहिला आहे ग्रॅटिट्यूड, म्हणजे आभार व्यक्त करा. दररोज आपल्या जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींसाठी आभार व्यक्त करा. आभार व्यक्त केल्यामुळं आपण सकारात्मकतेने भरून जातो आणि वाईट विचार दूर होतात. दुसरं आहे मेडिटेशन. ध्यानधारणा किंवा योगासनं हे आपल्या मनाला शांत आणि संतुलित ठेवण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. दररोज एक तासभर मेडिटेशन केल्यामुळं मन शांत होतं आणि सकारात्मक विचारांची निर्मिती होते. तिसरं आहे सकारात्मक लोकांसोबत राहा, ज्यामुळं आपणही सकारात्मकतेने भरून जातो. चौथा आहे स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर आणि आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा, ज्यामुळे आपण कोणत्याही अडचणींना सामोरे जाऊ शकतो. पाचवं आहे आपल्याला आवडत्या गोष्टी करा. त्यासाठी थोडा तरी वेळ काढा. त्यातून आपल्याला आनंद आणि समाधान दोन्ही मिळतं. सहावं आहे तुमचं लक्ष ठरवा. लहान मोठी ध्येय ठरवा आणि साध्य करण्यासाठी प्रयत्न करत राहा, ज्यामुळे आपला आत्मविश्वासही वाढतो. सातवा आहे स्वतःला स्वीकारा. तुम्ही स्वतःला जसे आहात तसे स्वीकारा. आपल्या क्षमता, गुण, दोष समजून घ्या आणि स्वतःमध्ये चांगले बदल घडवा. आठवा आहे स्वतःला प्रोत्साहित करा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि नवनवीन कौशल्य शिकण्याचा प्रयत्न करा. नववा आहे आपल्या चुका स्वीकारा. चुका होणं ही स्वाभाविक गोष्ट आहे, त्यामुळे आपल्या चुका स्वीकारा आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. दहावा आहे वाचन करा. प्रेरणादायी पुस्तकं वाचा किंवा व्हिडिओ बघा. या सगळ्या उपायांचा वापर करून आपण आपला आत्मविश्वास आणि सकारात्मकता वाढवू शकतो. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की प्रत्येक अपयश आपल्याला एक नवीन शिकवण देतं आणि प्रत्येक यश आपल्याला पुढं नेतं. आपल्या प्रवासात धैर्य, आत्मविश्वास आणि सकारात्मकता या तीन गोष्टींचा वापर केला तर नक्कीच एक चांगलं आणि आनंदी जीवन आपण जगू शकू. आत्मविश्वासाने भरलेलं मन आणि सकारात्मक विचार हे यशस्वी जीवनाचं रहस्य आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.